हाय, मी गिरिजा. कालच सचिनने माझ्या हातावर मेहंदी काढली होती आणि आज आहे रक्षाबंधन. तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप शुभेच्छा. आमच्या घरी रक्षाबंधन म्हणजे जणू मोठा सणच, कारण सचिनला दोन बहिणी आहेत. पण आज मात्र मला माझ्या बहिणीची खूप आठवण आली. प्रत्येक वर्षीच्या रक्षाबंधनच्या आठवणी अगदी अचानक डोळ्यासमोर आल्या. सकाळी मस्त पोह्यांनी दिवसाची सुरुवात झाली. त्यानंतर घरातली थोडीफार कामं आवरली आणि आज आयुष्यात पहिल्यांदाच मी राजमा बनवला आणि खरंच खूप छान झाला होता. आणि बघा, सचिनने काढलेल्या मेहंदीचा रंग अगदी आमच्या प्रेमासारखा गडद आला होता. संध्याकाळी आम्ही दोघे आवरून खरेदीला बाहेर पडलो. वातावरण पण मस्त झालं होतं. खूप शोधून आणि विचार करून आम्ही दोघांनी दोघींसाठी मस्त असे गिफ्ट्स घेतले. आज रक्षाबंधन तर होतंच, पण आज दिदींचा वाढदिवस पण होता, त्यामुळे डबल मजा. रक्षाबंधन झाल्यानंतर वाढदिवस साजरा केला. त्यानंतर सगळ्यांनी एकत्र जेवण करून घेतलं. असा हसता खेळता आठवणींनी भरलेला आजचा दिवस संपला. गिरिजाची आजची लाईफलाईन आहे, कधी कधी दिवस खास होण्यासाठी मोठ्या गोष्टींची गरज नसते. फक्त आपले लोक, थोडं प्रेम आणि काही गोड आठवणी पुरेशा असतात.